वाऱ्याशी झुंजही देऊ झेप घे. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, लाभली त्याला संकटे शमली पाहून मराठी.
आहुती दिली, तर आपण त्यांना आठवण करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आज आपण या क्रांती दिनाच्या निमित्ताने आपण त्यांना आठवण करून एक मशाल, क्रांतीची मशाल पेटवूया, यासाठी आम्ही आजचा उपक्रम घेतला. आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना या क्रांती दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते.
बरं, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना काय सांगा?
आमच्या कार्यकर्त्यांनी मनापासून पेटून उठलेले आहेत, त्याच्यामुळे आणि ते तो शिवसैनिक आहे, त्याच्या रक्तातच ते असतं, त्याच्यामुळे ते मुळातच पेटलेले आहेत. त्याच्यामुळे हे तुम्ही आज चित्र बघता आहात, त्याच्यामुळे सांगण्याची तशी मला असं वाटतं आवश्यकता नाही, ते आपोआपच शिवसैनिकाच्या अंगात आपोआप संचारतं. त्यामुळे आणि तो शिवसैनिक त्याने ठरवलेलंच आहे की येणाऱ्या विधानसभा सभेमध्ये काय करायचं हे त्याने मनात ठरवलंय, इवन जनतेने सुद्धा ठरवलेलं आहे. कारण की आपण बघत आहोत शेतकऱ्याची प्रचंड हालत खराब केलेली आहे या शेतकऱ्यांनी, तरुणांची अवस्था खराब केलेली आहे, कुठलाही उद्योगधंदा नाही. त्यामुळे जनतेने ठ जनतेने ठरवलेलं पण आहे आणि अजून अजून पुढचे एक दोन महिने आपल्या हातात आहे, त्याच्यामुळे जनता नक्कीच चांगला विचार करेल. आणि आमची ही क्रांतीची मशाल आहे ही पाचोऱ्यातच नव्हे सबंध महाराष्ट्रात पेटणार आहे, हे त्रिकालबाधित.
मशाल तुम्ही जी पेटवली आज, ही कोणाकोणाला विझवल हे तुम्ही राजकीय भाषेत सांगा मला.
हे बघा, क्रांतीची मशाल कोणाला विझवेल हे तुम्ही सांगू शकत नाही, मी पण सांगू शकत नाही. जनतेच्या मनामध्ये जे आहे, जनतेला जे योग्य वाटणार आहे ते जनता करणार आहे. त्याच्यामुळे कोणाला विझवण्यासाठी ही मशाल नाही, पण ही मशाल पेटवण्यासाठी, चांगले कामं करण्यासाठी, आम्ही मशाल प्रज्वलित करण्यासाठी हा आजचा उपक्रम घेतलाय. कुणाला विझवायचा हा आमचा अजिबात हेतू नाही, अगदी शुद्ध हेतू आहे.
बरं ताई, तिसरा प्रश्न माझा आहे, हा महत्त्वाचा दिवस आहे, क्रांती दिवस आहे. आज आमदारांनी हा साजरा केला नाही असं मला वाटतं इथे येऊन, आणि इतर राजकीय नेत्यांनी साजरा केला आहे. तुम्ही काय सांगता इथल्या लोकांना?
त्यांनी काय केलं हा तो त्यांचा प्रश्न आहे. मला आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने चालतोय, आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या विचाराने चालतोय आणि पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये तात्यासाहेबांच्या विचाराने आम्ही चालतो आहोत. त्याच्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करण्यापेक्षा त्यांनी जो आम्हाला रस्ता टाकून दिला आहे, जो आम्हाला विचार दिलेला आहे, त्या विचारावर आम्ही चालणार आहोत. त्यामुळे मी कोणावरही प्रतिक्रिया करणार नाही, कारण की ते सगळेजण माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. मी कोणत्याही ज्येष्ठावर काहीही प्रतिक्रिया दे देऊ शकत नाही आणि मी देऊ इच्छित नाही.